महाराष्ट्रात आरक्षणाची गरजच काय? माझ्या हातात महाराष्ट्राची सत्ता आल्यानंतर कुठल्याही समाजाला आरक्षणाची गरज पडणार नाही, राज ठाकरे यांचे जाहीर वक्तव्य. आगामी विधानसभा निवडणुकीत manse 225 ते 250 जागा लढविणार असून त्या दृष्टीने सोलापूर जिल्ह्यात चाचपणी करण्यासाठी राज ठाकरे सोलापुरात आले होते. त्यावेळी आरक्षण मुद्द्यावर रोखठोक भूमिका मांडताना राज ठाकरे म्हणाले की महाराष्ट्र राज्य प्रगत सदन आणि देशाला रिटेक. त्यावेळी आरक्षण मुद्द्यावर रोखठोक भूमिका मांडताना राज ठाकरे म्हणाले की महाराष्ट्र राज्य प्रगत सदन आणि देशाला दिशा दाखवणारे आहे. देशातील सर्वाधिक उद्योग व्यवसाय महाराष्ट्रात आहे. पायाभूत सुविधा विकासाची कामे इथे मोठ्या प्रमाणात झालेली आहेत. त्या अर्थाने आपले राज्य देशात प्रगत आणि सधन आहे. यामुळे येथे रोजगाराच्या मोठ्या संधी आहेत. म्हणूनच परराज्यातील लोंढेच्या लोंढे आपल्याकडे येत आहेत. राज्यातील उद्योग व्यवसायातून निर्माण झालेल्या नोकऱ्यांमध्ये मराठी माणसाला स्थान मिळायला हवे. खरे तर यामुळे महाराष्ट्रात नोकरीसाठी आरक्षणाची गरजच काय? असे असताना ज्या सरकारी रचनेत मुळात नोकऱ्याच शिल्लक नाहीत त्यासाठी आरक्षणावरून लोकांची माती भडकवत भांडणे लावली जात आहेत. आरक्षणातून किती नोकऱ्या आणि उच्च शिक्षणाच्या संधी मिळाल्या हे तपासण्याची आता वेळ आली आहे. राजकारणी मंडळी लोकांच्या खांद्यावर आरक्षणाची बंदूक ठेवून राजकीय स्वार्थ साधत आहेत. हा सगळा विष कालवण्याचा प्रकार आहे. त्याचे लोण आता थेट शाळा महाविद्यालयांपर्यंत पोहोचत आहे. समाजाने ही स्थिती समजून घेतली पाहिजे, असेही राज ठाकरे म्हणाले. या पार्श्वभूमीवर manseचे प्रमुख राज ठाकरे यांच्या समोरच मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून सोमवारी धाराशिवमध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राज ठाकरे यांनी महाराष्ट्रात कोणत्याही समाजाला आरक्षणाची गरज नाही असे विधान सोलापूर येथील पत्रकार परिषदेत केल्याचे सांगून मराठा आंदोलकांनी मोठा संताप व्यक्त केला. तसेच राज ठाकरे मुक्कामी थांबले त्या हॉटेलच्या आवारातच ठिय्या मांडला. राज ठाकरे तुळजापूरमध्ये देवीचे दर्शन घेतल्यानंतर सायंकाळी धाराशिवमध्ये दाखल झाले होते. त्यांच्या सोलापूरमध्ये मांडलेल्या भूमिकेवरून जाब विचारण्यासाठी मराठा आंदोलक तरुणांनी हॉटेलमध्ये गर्दी केली होती. राज ठाकरे हे आराम करत आहेत असा आरोपही काही आंदोलकांनी केला. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.